सुलतान आणि झेंड्या आता फायनलसाठी सज्ज आहे आता. तर भेटत आम्ही आलो आणि तुम्ही पाहू शकता एक सुलतानचा आणि एक झेंड्याचा गाडा आहे आणि साईडचं चाललंय पुढं बैलांकडे आता. तर पाऊस जास्त आल्यामुळे सगळीकडे पाणी झाले आणि घाटही थोडा ओला असायची शक्यता आहे. पण बघूया घाटात गेल्यावर कळेल फायनलला काय होते.
तर फायनली तळी भरून झाली आणि आता सगळ्या बैलांना भंडार लावायचं काम चाललंय. कारण कोणत्याही शर्यतीत जाण्यापूर्वी सगळ्यात आधी केली जाते ती म्हणजे खंडेरायाची तळी भरली जाते आणि त्याच्यानंतर बैलांना सगळ्यांना भंडार लावला जातो. तुम्ही पाहू शकता अनिकेत सुलतानला भंडार लावतो. त्याचं मुख्य कारण म्हणजे आज सुलतान हा फायनलसाठी सज्ज आहे, त्याच्यासोबत झेंड्यास देखील सज्ज आहे, पण सुलतानला हा पहिला मान हा कायम सुलतानलाच दिला जातो. कारण सुलतान ह्या धुमाळ घराण्याचं पहिलं रत्न आहे. त्याचा पाय जेव्हापासून गोठ्याला लागला तेव्हापासून आमच्या घराण्याला गाड्याचा नाद लागलाय. त्याच्या आधी आमच्या घरात बैलगाडा शर्यतीचा नाद हा कोणाला नव्हताच, पण जेव्हापासून सुलतान लागला गोठ्यात आला आणि तो तेव्हापासून धावतोय, त्याच्यानंतर झेंड्या आला आणि झेंड्या पण त्यांनी इतकं त्याच्या वेगाच्या जोरावर सलग जवळपास एकवीस घाट घाटाचा राजा हा किताब मिळवला आणि अवघ्या एक वर्षाच्या कालखंडात कितीतरी बैलगाडा प्रेमींचं लक्ष वेधून घेतलं. तर आता झेंड्यालाही भंडार लावून झालाय आणि भंडार लावून झाल्यानंतर आता बैलांना गाडीत भरलं जाणार आणि गाडीत भरल्यानंतर डायरेक्ट घाटात.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन vlog आणि आज जायचंय खंडोबाच्या लिमगावला आणि आज फायनलचा दिवस आहे. तर आत्ता आम्ही आलोय गोठ्यावर. तर आज आता निघणार आहे आम्ही आणि पूजा बैलांची करून झाली आणि आता निघायचंय. तर तुम्हाला आता पहिल्यांदा सगळी बैलं दाखवतो आणि कोण कोण सज्ज आहे ते दाखवतो. तर ब्रिजेश शेठ धुमाळ बैलगाडा संघटनेचे सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत आणि तुम्ही पाहू शकता ही बैल आणि हे लाईनीत हे सगळे फायनल आहे आणि आज फायनलसाठी सज्ज आहे. तुम्ही पाहू शकता इथं सुलतान आहे. आणि इकडे झेंडा आहे.
तर घाटात बैलांना नेण्यापूर्वी बरीचशी पूर्वतयारी करायला लागते. घाटात बारा सेकंदाचा झुपला जाणारा खेळ डोळ्यांना दिसतो तो तितका सोपा नसतो. त्याच्यामागे बरीचशी मेहनत असते, ती म्हणजे बैलगाडा मालकाची, त्याचबरोबर सर्व सहकारी मित्रांची. कारण बैलांना घाटात नेण्यापूर्वी सगळ्या गोष्टी, बारीक बारीक गोष्टी, सगळ्या गोष्टींचं नियोजन केलं जातं आणि ह्या नियोजनात सगळ्या जणांची उपस्थिती असते.
तर सुलतान आणि झेंडा आता फायनलसाठी सज्ज आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता हा सुलतान आणि यांना झेंडा आता यांना गाडीत भरायचे आणि निमगावला जायचे. तर तयारी सगळी झाली आणि आता आम्ही निघालोय घाटात. तुम्ही बघू शकता हे सगळे इथं आजरलेत.
गुंजर आहे. हा हा हे आमचे अनिकेत गुंजर.
चाललो घाटात.